शाहूवाडी तालुक्यातील मलकापूर इथल्या सकल हिंदू समाजाच्या वतीनं गुढीपाडव्याच्या शुभ मुहूर्तावर नववर्षाच्या स्वागतासाठी शहरातून भव्य शोभायात्रा काढण्यात आली. शोभायात्रेत पारंपरिक वाद्यांचा समावेश होता. पाडव्यानिमित्त चार दिवस शहरात भरगच्च कार्यक्रम पार पडले. मलकापूर शहरात सकल हिंदू समाजाच्या वतीनं नववर्षाच्या स्वागतासाठी चार दिवस विविध कार्यक्रम आयोजित केले होते. सरसेनापती हंबीरराव यांच्या पराक्रमावर आधारित चित्रपट दाखवण्यात आला. तसंच मलकापूरचा अपरिचित इतिहास या विषयावर करुंगळे इथल्या वैभव पाटील यांचं व्याख्यान पार पडलं. शहरातील शिवतीर्थावर स्वातंत्र्यवीर सावरकर यांची महारांगोळी काढण्यात आली होती. गुढीपाडव्या दिवशी भव्य शोभायात्रा काढण्यात आली. शोभायात्रेत पारंपरिक ढोल, लेझिम पथक सहभागी झालं होतं. यावेळी शिवकालीन युद्धकलेची प्रात्यक्षिकं सादर करण्यात आली. शोभायात्रेत महिलांची संख्या लक्षणीय होती. डोईवर कोल्हापुरी फेटा, भरजरी शालू, कपाळी चंद्रकोर आणि पायात कोल्हापुरी चप्पल अशा कोल्हापुरी थाटाला पारंपरिक वाद्याचा बाज लाभला. कार्यक्रमाचं नियोजन भरतेश कळंत्रे, सुनीता भोपळे, सूरज गांधी, शिवानी भिंगारडे, रुपेश वारंगे, पल्लवी विभुते, चेतन गुजर, स्वप्नाली नागवेकर, प्रसाद नागवेकर यांनी केलं.